आज आपण बनवणार आहोत Dal Khichadi. ही Dal Khichadi एकदम चटपटीत अशी आपण बनवणार आहोत. ह्याची टेस्ट सेम हॉटेलमध्ये मिळते त्या दाल खिचडीप्रमाणेच लागेल. तर तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. तर चला मग आता आपण सुरुवात करूया. इथं मी 1 वाटी तांदूळ घेतलेले आहेत. तांदूळ आपण आपले रेग्युलर वापरतो ते घ्यायचे आहेत. आणि अर्धी वाटी टॅमॅटो, 1 बटाटा, गाजर एक घेतलेला आहे. आणि इथं आपण डाळी घेतलेल्या आहेत. मी पिवळी मुगाची डाळ घेतलेली आहे, हिरवी मुगाची डाळ आणि मसूरची डाळ घेतलेली आहे. हे मी डाळीचं प्रमाण अर्धी अर्धी वाटी ठेवले. तुम्ही ह्यामध्ये कमी जास्त करू शकता आणि डाळ ह्याच्यातली एखादी स्किप पण करू शकता. तर आता आपण हे शिजवून घ्यायचं आहे. तर एका कुकरमध्ये आपण त्यामध्ये तांदूळ घालून घेऊया आणि मुगाच्या डाळी आणि मसूरची डाळ आपण घालून घेऊया. आता ह्यामध्ये आपण पाणी घालून घेऊया आणि आपण ही डाळ स्वच्छ चोळून धुवून घेऊया. ही डाळ आपल्याला 2 ते 3 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची आहे. मी इथं आता डाळ धुवून घेतलेली आहे. तर ह्यामध्ये आपण कापलेला टॅमॅटो, गाजर, बटाटा घालून घेऊया. इथं तुम्ही वाटाणा तुम्हाला हवा असेल तर तुम्ही घालू शकता. आता ह्यामध्ये आपल्याला पाणी डब्बल घालायचं आहे. जेवढी आपण डाळ आणि तांदूळ घेतले त्याच्या डब्बल आपण इथं पाणी घालायचं आहे. जास्त पण पाणी घालायचं नाहीये, नाहीतर कुकरमधून बाहेर येईल. आता ह्यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालून घेऊया आणि आपल्याला ह्याच्या एक मोठ्या गॅसवर शिट्टी करून घ्यायची आणि 2 कमी गॅसवर आपण शिट्ट्या करून घेणार आहोत. आता आपला डाळ भात तयार झालेला आहे. तुम्ही असं सुद्धा खाऊ शकता. हे थोडं घट्टच झालेलं आहे. तर आपण फोडणी देणार आहे तेव्हा आपण ह्यामध्ये पाणी ॲड करणार आहोत. आपला भात आणि डाळ चांगला शिजून तयार झालेला आहे. तर आता आपण फोडणीची तयारी करूया. इथं मी एक मोठी कढई घेतलेली आहे. त्यामध्ये 1 चमचा तेल आणि 1 चमचा तूप घालायचं आहे. तुम्ही इथं तेलाचं आणि तुपाचं प्रमाण कमी करू शकता. आता त्यामध्ये 1 चमचा जिरे, 1 चमचा मोहरी घालायची आहे आणि ती तडतडल्यानंतर त्यामध्ये 10 ते 15 आपण कढीपत्त्याची पाने घालून घेऊया आणि वरून आपण एक मोठा कांदा कट करून घालायचा आहे बारीक चिरलेला. आता त्यामध्ये आपल्या तिखटनुसार 1 ते 2 हिरवी मिरची घालून घेऊया आणि वरून आपण पाव चमचा हिंग घालून घेऊया आणि हे आपल्याला थोडंसं भाजून घ्यायचं आहे. आता भाजल्यानंतर आपण ह्यामध्ये एक टॅमॅटो कट करून घालूया आणि कोथिंबीर थोडी. टॅमॅटो आपण शिजताना घातलेला, त्यामुळे तुम्हाला इथं घालायचं नसेल तर स्किप केला तरी चालेल. आता आपण हे 2 मिनिटांसाठी भाजून घेऊया. आता ह्यामध्ये आपण पावडर मसाले घालूया. तर इथं मी पाव चमचा गरम मसाला, 1 चमचा धने जिरे पूड, अर्धा चमचा हळद आणि काश्मीरी लाल मिर्च मी 1 चमचा घातलेली आहे. हे आपण मसाले मिक्स करून घेऊया. इथं थोडं मसाले सुके वाटत असतील तर तुम्ही इथं पाणी ॲड केलं तरी चालेल. आता ह्यामध्ये आपण शिजवलेला भात घालून घेऊया. इथं मी सगळा भात घातलेला आहे, तर आपण तो मसाल्यामध्ये 1 ते 2 मिनटं परतवून घेऊया. इथं आता आपला भात परतवून झालेला आहे. तर ह्यामध्ये मी उकळतं पाणी घातलेलं आहे. मी दुसऱ्या गॅसवर पाणी उकळत ठेवलेलं. आपल्याला इथं गरम पाणीच घालायचं आहे, तर मी इथं पाणी घातलेलं आहे. आपण आता हा भात सगळा मिक्स करून घेऊया. आपण चमच्याने हलवत हलवत त्याच्या गुटळ्या मोडून घ्यायच्या. इथं मी मिक्स केलेला आहे, पण अजून आपला थोडा घट्ट वाटतोय, तर मी अजून थोडं पाणी घातलेलं आहे ह्यामध्ये. इथं आपल्याला जेवढा घट्ट पातळ ज्याप्रमाणे हवा आहे त्यानुसार आपण पाणी कमी जास्त करू शकता. आता ह्याला उकळी आलेली आहे, तर आपण 5 मिनिटांसाठी कमी गॅसवर ठेवणार आहोत. आपल्याला हा भात जास्त वेळ शिजवायची गरज नाही आहे, तर आपण 5 मिनिटं शिजवून घेऊया. मी आता 5 मिनिटं भात चांगला शिजवून घेतलेला आहे. तर आता आपण वरून बारीक कट केलेली कोथिंबीर घालूया आणि एक फोडणी तयार करूया. तर मी इथं एका पॅनमध्ये 1 चमचा तूप घेतलेला आहे. तूप गरम झालं की त्यामध्ये आपल्याला 2 लाल मिरची घालायची आहेत आणि अर्धा चमचा आपल्याला हिंग घालायचा आहे. आपण गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि हे आपण वरून खिचडी भातावर फोडणी देऊया, म्हणजे ह्याने टेस्ट छान लागेल.
आता हे मिक्स करून घेऊया. आता आपली खिचडी तयार झालेली आहे आणि एकदम दाटसर अशी झालेली आहे. तर आता आपण ही प्लेट करायला घेऊया. ही खिचडी आपण पापड किंवा लोणच्यासोबत एन्जॉय करू शकता. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असल्यास लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करा. Thank you.